नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. काश्मीरमधील निसर्गरम्य पहलगाम, जिथे पर्यटक शांतता आणि सौंदर्याचा आनंद घ्यायला येतात, पण तिथे नुकताच एक धक्कादायक दहशतवादी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात एकूण सव्वीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. पण सर्वात चिंताजनक बाब म्हणजे या हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना अजूनही अटक झालेली नाही. आज आपण या व्हिडिओमध्ये या हल्ल्याबद्दल, त्यामागील कारणाबद्दल आणि दहशतवाद्यांना का पकडता आलं नाही याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर जाणून घेऊया काय आहे ही संपूर्ण घटना. पहलगाममधील बायसारन परिसरात हा भयानक हल्ला घडला. काही अज्ञात दहशतवाद्यांनी पर्यटकावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात ए के फोर्टी सेवन आणि एम फोर रायफल सारख्या शस्त्रांचा वापर सुद्धा झाला आहे, असं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. या हल्ल्यात तीन पाकिस्तानी दहशतवादी आणि एक स्थानिक दहशतवादी असे एकूण चार दहशतवादी सामील असल्याचं समोर आलं आहे. त्यापैकी आदिल अहमद ठोकर नावाचा व्यक्ती हा प्रमुख संशयित आहे, असं सुरक्षा यंत्रणांनी म्हटलं आहे. या हल्ल्याने संपूर्ण देश हादरला असून पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पहलगाम सारख्या शांत ठिकाणी असा हल्ला घडणं हे दहशतवाद्यांचं धाडस आणि त्यांचं नियोजन दर्शवतं. याचा थेट परिणाम जम्मू काश्मीर आणि स्थानिक पर्यटनाच्या व्यवसायावर पडल्याचा दिसून आला आहे. आता प्रश्न येतो की इतका मोठा हल्ला झाल्यानंतरही दहशतवाद्यांना अजून पकडण्यात का आलं नाही? यामागे अनेक कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे हल्ला झाला त्या बायसरान परिसरात सुरक्षा यंत्रणाची उपस्थिती नव्हती. हल्ला झाल्याच्या काही तासानंतर सुरक्षा यंत्रणा संबंधित जागी पोहोचली, परंतु तोपर्यंत उशीर झाला होता. त्यामुळे दहशतवाद्यांना हल्ला करणं आणि तेथून पळून जाणं अधिक सोपं गेलं. खरं तर हल्ला झाल्यापासून पाच दिवसात चार वेळा या दहशतवाद्यांचा ठावठिकाणा आणि तपास सुरक्षा यंत्रणांना लागलाही होता, पण त्यांनी तिथून पळ काढला आणि याचं कारण म्हणजे पहलगामचा भौगोलिक परिसर. हा भाग डोंगराळ आणि घनदाट जंगलांनी वेढलेला आहे, जिथं लपणं आणि पळून जाणं दहशतवाद्यांसाठी सोपं आहे आणि त्याचाच फायदा या दहशतवाद्यांनी घेतला. तिसरं कारण म्हणजे दहशतवाद्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि शस्त्रांचा वापर केला, ज्यामुळे त्यांचा माग काढणं सुरक्षा यंत्रणासाठी आव्हानात्मक ठरतं आहे. शिवाय स्थानिक पातळीवरही त्यांना काही सहकार्य मिळत असल्याचा संशय आहे, ज्यामुळे दहशतवाद्यांना पकडणं अधिक कठीण होत आहे. हे दहशतवादी पाकिस्तानमध्ये सुद्धा पळून गेले असल्याचं काही ठिकाणी म्हटलं जात आहे. दरम्यान सुरक्षा यंत्रणांनी तीन संशयितांची स्केचेस प्रसिद्ध केली आहेत आणि काहींचे फोटो सुद्धा प्रसिद्ध केले असून त्यांचा शोध घेण्यासाठी मोठी मोहीम सुरू आहे, पण सुरक्षा यंत्रणांना अद्याप यश आलेलं नाही.
सुरक्षा यंत्रणांनी या हल्ल्याचा तपास तातडीने सुरू केला आहे. संशयित दहशतवाद्यांची ओळख पटवण्यासाठी स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय गुप्तचर यंत्रणेसोबत समन्वय सुद्धा साधला जात आहे. पण काश्मीरसारख्या संवेदनशील भागात दहशतवाद्यांचा शोध घेणं हे नेहमीच आव्हानात्मक ठरतं. स्थानिक लोकांचा विश्वास संपादन करणं, दहशतवाद्यांचं नेटवर्क तोडणं आणि त्यांना आर्थिक आणि लॉजिस्टिक सपोर्ट मिळणं थांबवणं हे सगळं एकाच वेळी करावं लागतं. भविष्यात असे हल्ले टाळण्यासाठी पर्यटन स्थळावर सुरक्षा वाढवणं, गुप्तचर यंत्रणांचं नेटवर्क मजबूत करणं आणि स्थानिक समुदायाला विश्वासात घेणं अत्यंत गरजेचं आहे. पहलगाममधील हा हल्ला केवळ एक दुःखद घटना नाही, तर आपल्या सुरक्षा यंत्रणासमोरील आणि सरकारसमोरील आव्हानांचा आरसा आहे. दहशतवाद्यांना लवकरात लवकर पकडणं आणि अशा घटनांची पुनरावृत्ती टाळणं हे आता सर्वोच्च प्राधान्य आहे. आपण सर्वांनी एकजुटीने दहशतवादाविरुद्ध लढलं पाहिजे आणि काश्मीरच्या शांततेला पुन्हा प्रस्थापित केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया अशा एका महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद. कॅमेरामॅन प्रथमेश जाधवसह मी रोहित जाधव आणि तुम्ही पाहत आहेत Samachar with Rohit.